Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
भुसावळ येथील रेल्वे कर्मचारीचा रात्री चेंबरमध्ये पडून अपघात झाल्याने त्यांना गंभीर जखमा झाल्या आहे. भुसावळ रेल्वे विभागाच्या IW सेक्शनमध्ये ड्युटीवरती असलेले कर्मचारी काशीनाथ विश्वनाथ पाटील, वय वर्ष 55, हे आपली 4 ते 12 ड्युटी करून रात्री 12:30 वाजता आपल्या भुसावळ तापी नदी काठावरील अकलूद गावातील घरी परतत असताना घराजवळ असलेल्या चेंबरचा रात्रीच्या अंधारामध्ये अंदाज चुकल्याने अपघात होऊन त्यांची टू व्हीलर आणि ते सरळ चेंबरमध्ये जाऊन पडल्याने रेल्वे कर्मचारी काशीनाथ पाटील यांना गंभीर दुखापत होऊन त्यांच्या तोंडाला व शरीराला जबर मारा बसला आहे. यात त्यांचा चेहरा पूर्णतः रक्तबंबाळ होऊन तोंडातील पुढचे दात तुटले असल्याची माहिती काशीनाथ पाटील यांचा मुलगा प्रमोद पाटील यांनी दिली आहे. रेल्वे कर्मचारी काशीनाथ पाटील हे राहत असलेल्या परिसरामध्ये हायमस लॅम्प पूर्णतः बंद असल्याने अगोदरच अंधारमय स्थिती असताना त्यातल्या त्यात ग्रामपंचायत प्रशासनाकडून उभारण्यात आलेल्या चेंबरवरती ढापा बसविण्यात न आल्याने आज दुर्दैवी अपघात घडला असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच रात्रीच पोलीस पाटील मुरलीधर वानखेडे यांनी घटनास्थळी धाव घेत परिसराची पाहणी करत पुढील कारवाईच्या दिशेने आपले प्रयत्न सुरू केले. अकलूद गाव परिसर हे कासवा ग्रामपंचायत ग्रुप शिवारामध्ये मोडत असून गावात भूमिगत नाल्या आणि गटारीच्या कामासाठी ठिकठिकाणी चेंबर उभे करण्यात आले आहे. परंतु या चेंबरवरती ढापे बसवण्याचे काम रखडलेले असून केवळ तात्पुरती उपाययोजना म्हणून या चेंबरवरती मिळेल त्या हलक्या फुलक्या फरशा अर्धवट उघड्या अवस्थेमध्ये अस्तव्यस्त पद्धतीने टाकून देण्यात आलेले आहे. आणि आज याचे दुष्परिणाम म्हणून चेंबरचा अंदाज न आल्याने रेल्वे कर्मचारी काशीनाथ पाटील यांचा हा गंभीर अपघात झाला आहे. गावातील या ठिकठिकाणी उभ्या केलेल्या चेंबरचा गावकऱ्यांना ये जा करताना त्रास असह्य होत असून लहान मुलांसह वयोवृद्ध गृहस्थांना देखील हे चेंबर जीवावरती बेतणारे आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने त्वरित या चेंबरचे काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. या अपघातातील जखमी काशीनाथ पाटील यांना भुसावळ शहरातील तुषार हॉस्पिटलमधील प्राथमिक उपचार घेतल्यानंतर रेल्वे हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
सध्या त्यांची प्रकृती जरी धोक्याबाहेर असली तरीही या ठिकाणी मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या प्रसंगी रात्री जखमी काशीनाथ पाटील यांचा मुलगा प्रमोद पाटील यांनी न्हावी येथील ग्रामसेवक GS Talele यांच्याशी संपर्क साधला असता यावरती मी काय करू शकतो असे बेजबाबदारपणाचे वक्तव्य ग्रामसेवक तळेले यांनी केले असल्याची माहिती प्रमोद पाटील यांनी IBN news Maharashtra live वरती संवाद साधताना दिली आहे. तर यावेळी आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी ग्रामसेवक GS Talele यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता या चेंबरवरती ढापे टाकण्याचे काम अजय पाटील नामक ठेकेदाराने अपूर्ण ठेवले असून ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात येण्याच्या सूचना बजावण्यात आल्या असल्याचे सांगितले. तर यावरती ठेकेदार अजय पाटील यांनी या चेंबर ठेकेदारीशी किंवा या कामाशी आपला काहीही संबंध नसून हे काम दुसऱ्याच दोन व्यक्तींना देण्यात आले असल्याचे सांगितले. जखमी काशीनाथ पाटील कुटुंबियांकडून नुकसान भरपाईची मागणी ही केली जात असून बेजबाबदार ग्रामसेवक GS Talele यांना नोकरी आणि पदावरून निलंबित करण्यात यावे, तसेच संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारच्या तक्रारी अर्ज फैजपूर पोलीस स्टेशनला देण्यात आला असल्याची माहिती काशीनाथ पाटील यांचा मुलगा प्रमोद पाटील यांनी दिली आहे.
घटना काय घडली होती?
सर, माझे वडील भुसावळ येथे लोकोशेड IW workshop इथं ड्युटीला आहे. ते संध्याकाळी 4:12 ड्युटी करून येत असताना जे ग्रामपंचायत आहे, जे ते हायमोस्ट पोल आहे, त्या पोलवरती लाईट नसल्याकारण आणि जे ग्रामपंचायतीने जे अंडरग्राऊंड गटर केलेली आहे तिथं काही ढापा या अथवा काही झाकण वगैरे नसून वडिलांना तिथं पडले, तिथं इजा झाली. इजा होऊन त्यांना डोक्याला आणि तोंडाला इतका जबरदस्त मार लागलेला आहे. तिथून त्यांना तुषार पाटील हॉस्पिटलमध्ये नेले. तिथून त्यांचं समजा ड्रेसिंग वगैरे केली, घरी आणले आणि सकाळी सकाळी त्यांना मी ताबडतोब रेल्वे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि नंतर मग अर्ज वगैरे केली. एक प्रत मी फैजपूर पोलीस स्टेशनला अर्ज करण्यात आला आणि कलेक्टर, पंचायत समिती या ठिकाणी पोच केलेल्या आहे. तरीही माझ्या वडिलांना न्याय मिळावा, जे जे ग्रामसेवक आहे त्यांच्यावर कडकडीत कारवाई करून निलंबित करण्यात यावे आणि जे ठेकेदार आहे त्याच्यावरती कडकडीत कारवाई करावी ही माझी नम्र विनंती, जेणेकरून हे पुन्हा असा प्रकार गावामध्ये घडू नये ही माझी नम्र विनंती.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Bhusawal तालुक्यातील एकमेव नामांकित पेंटर हाऊस म्हणजे आई सप्तशृंगी. नवीन घर बांधकाम केले आहे किंवा आपल्या जुन्या घरालाच कलर देऊन नवीन घर बनवायचे असेल तर आपल्या सर्वांच्याच विश्वासातील एकमेव ठिकाण म्हणजे आई सप्तशृंगी पेंटर हाऊस होय. आमच्याकडे wall sticker, wall structure, wall decorating, wall painting effect व सर्व प्रकारचे painting, paint decorating, wall temp painting, sponge roller व पेंटिंगची सर्वच प्रकारची कामे करून मिळतील आणि तेही एका पेंटर हाऊस मध्ये. तर आमचे नाव नेहमी लक्षात असू द्या, आई सप्तशृंगी पेंटर हाऊस. आमचा पत्ता आहे मेन रोड, साकेगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. चला तर मग आपल्या स्वप्नातील घर रंगूया आणि त्वरित संपर्क करूया. अधिक माहिती करता आमचा संपर्क क्रमांक आहे 9850354559, 8698305437.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.